नरेंद्र मोदी लाखोंच्या जनसमुदायासमोर म्हणाले होते की मी शरद पवारांचा बोट धरून राजकारण शिकलो, असे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदींच्या पायाखालची वाळू महाराष्ट्रातला वाढता पाठिंबा आणि प्रतिसाद पाहिल्यानंतर सरकू लागले आहे. शरद पवारांवर टीका केल्यानंतर महाराष्ट्रातील जनता काय उत्तर देईल हे येणाऱ्या काळात त्यांना कळेल, असा प्रतितोला शरद पवारांवर नरेंद्र मोदी यांनी भटकती आत्मा देश को अस्थिर करती है या केलेल्या वक्तव्यावर राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. साताऱ्यातील मान गादीला मत सर्वसामान्य व्यक्तीला असे सांगत राजेश टोपे यांनी छत्रपतींच्या नावावर जी भाजप पक्षाकडून मत मागितली जात आहेत त्यावर राजेश टोपे यांनी साताऱ्यामध्ये बोलताना प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिल्या आहेत.
पवारांना इस देश में भटकती आत्मा देश देश को अस्थिर कर रही है असं त्यांनी काल वक्तव्य केलेलं आहे. शरद पवारांना भटकती आत्मा असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. याचा कशा पद्धतीने समाचार घ्यायचा?
मला असं वाटतं की एक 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 त्यांचं हेही वाक्य आहे की मी शरद पवारांच्या करंगळीला धरून राजकारण शिकलेलो आहे, मला राजकारणाचे धडे पवार साहेबांनी दिलेले आहेत. हे भर लाखोंच्या सभेमध्ये मोदीजीच बोललेले होते. आज ते जर असं बोलत असतील तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या त्यांचा जो काही दौरा चालू आहे त्याच्यामध्ये त्यांचा रिपोर्ट 100% खात्रीदायक त्यांना मिळालेला असेल की आपलं काही खरं नाही, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, म्हणून ते असं बोलतायत, असं माझ्यासारख्याचं मत.
महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी शरद पवारांवर अशा पद्धतीचे टीका केलेली आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने बऱ्यापैकी त्याला उत्तर दिलेलं आहे. या टीकेला कशा पद्धतीने महाराष्ट्राची जनता उत्तर देऊ शकते?
मला असं वाटतं महाराष्ट्राची जनता ही इतकी सुजाण, जागरूक, समजदार अशा विचाराची आहे की जिथे आता मी यशवंतराव चव्हाणांच्या जन्मभूमीतून बोलतोय, मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता मतांच्या माध्यमातूनच मोदीजींना त्यांचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि 4 तारखेला ज्यावेळी निश्चित प्रकारे निकाल लागेल त्यावेळी मी आत्ता म्हणालो तसं हातात मशाल आणि तुतारी फुंकण्याचं काम महाराष्ट्राची जनता केल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपतींच्या नावाने मतं मागितली जातात, काय सांगाल?
छत्रपती महाराजांच्या नावाने मतं मागणं याचा अनुभव आणि याचा प्रत्यय मागे सुद्धा महाराष्ट्राला, सातारकरांना आलेला आहे की मान गादीला मत तुतारीला अशा स्वरूपाने लोक या निवडणुकीकडे लोकसभेच्या पाहत आहेत.